नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत पौष्टिक असे नूडल्स. तर हे नूडल्स आपण घरच्या घरी बनवलेले आहेत, बाहेरनं विकत न आणता आपण घरच्या घरी भरपूर भाज्या वापरून हे नूडल्स बनवलेले आहेत. तर लहान मुलांना बाहेरचे बाजारातले नूडल्स देण्यापेक्षा तुम्ही एकदा घरच्या घरी हे नूडल्स बनवून बघा, अतिशय झटपट तयार होतात आणि खूप छान लागतात. संध्याकाळची छोटी भूक असते, मुलांना काहीतरी खायला आवडतं, तर त्यावेळेस तुम्ही हे त्यांना देऊ शकता. चला मग नूडल्सची तयारी करूयात. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, यामध्ये एक चाळण ठेवलेली आणि इथे एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर बाजरीच्या पिठाच्या नूडल्स बनवणार आहोत आज आपण, जे खूप छान लागतात. तर पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, न चाळता पीठ इथे वापरायचं नाही. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मीठ आपल्याला पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, कारण गरम पाण्यामुळे पिठाला छान असा चिकटपणा येतो. यासाठी याच्यात गरमच पाणी वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. आणि अगदी थोडं पाणी टाकायचं आहे, कारण पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे. तर पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला पाणी वापरायचं आहे, पण गरम पाणीच वापरायचं आहे. तर इथे मी हाताला सोसवेल एवढं गरम आहे, तर आता हाताने याचं घट्ट पीठ मळून तयार करून घेते. तुम्हाला जर असं वाटलं की पीठ पातळ झालं आहे, तर थोडंसं याच्यामध्ये अजून तुम्ही बाजरीचं पीठ मिक्स करू शकता. आता हे याच्यावर आहे ना काय करायचं, थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ कोरडं होणार नाही आणि छान असं आपलं तयार होईल. याला भिजवत वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे, लगेचच आपण याच्या नूडल्स तयार करून घेणार आहोत. तर इथं मी चकलीचा सोरा घेतलेला आहे. त्यात जी ही शेवची प्लेट असते, जी मीडियम साईजची शेवची प्लेट असते, तर ती आपल्याला घ्यायची आहे आणि सोऱ्या इथे लावून घ्यायचा आहे. सोरा लावून घेतलेला आहे, तेलाचा हात लावलेलाच आहे पिठाला, त्यामुळे अजिबात चिटकणार नाही, मस्त असा या नूडल्स पडतील. तर आता याला सोरात पीठ टाकून घेतलेलं आहे, झाकण लावून घेऊयात. आणि इथे मी चाळण तयार करून घेतलेली आहे, त्याला आधीच खाली तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून वाफल्यानंतर नूडल्स आपल्याला काढायला सहज सोप्या जातील, चिकटणार नाही अजिबात. तर आता इथे मी एकच मोठ्या आकाराची शेवई या पद्धतीने टाकून घेते, कारण एक वाटी पिठात एकच गोळा झालेला आहे, त्यामध्ये हे बरोबर होतं. सो आता हे आपण वाफण्यासाठी ठेवणार आहोत. तर एका साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तर पाणी छान असं उकळी यायला सुरुवात झालेली आहे पाण्याला. तर त्यावेळेसच आता आपल्याला याच्यावर हे चाळण ठेवायची आहे आणि याला झाकण लावून हाय फ्लेमवर 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर मी याला आता मस्तपैकी 15 मिनटं हाय फ्लेमवर वाफवून घेणार आहे. तोपर्यंत आपण वाट बघूयात. तर एक 15 मिनटं झालेली आहेत. 15 मिनटानंतर ना बघूयात, तर शेवया ज्या आहेत ना त्या मस्त आपल्या वाफलल्या गेलेल्या आहेत, खूप छान. याला असंच आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे, पण झाकण लावून आपल्याला याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. असंच तुम्ही उघडट त्याला ठेवू नका, नाहीतर वरचं जे आवरण आहे ना ते कडक व्हायला सुरुवात होते. त्यामुळे संपूर्णपणे थंड करायचं असेल ना तर वर झाकण लावून आपल्याला ठेवायचं आहे. इथे संपूर्ण थंड झालेली आहे ही शेवई, अजिबात चिकट होत नाही, मस्तपैकी अशी वेगवेगळी होते छान अशी. तर आता आपण नूडल्स करायला सुरुवात करूयात. तर एका कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे, खूप जास्त तेल टाकायचं नाही. आता यामध्ये इथे मी गाजर, कोबी आणि कांदा घेतलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये ढोबळी मिरची वापरू शकता, त्यानंतर कांदा पात जो असतो तोही वापरू शकता, जे आपण स्प्रिंग ऑनियन म्हणतो ते पण वापरू शकता. थोडंसं परतून घेतलेलं आहे, मीठ टाकायचं आहे, मीठ टाकून थोडंसं परतून घेऊयात. या भाज्या जास्त आपल्याला शिजवायच्या नाही आहेत, त्या थोड्याशा अशा क्रंची राहायला पाहिजे, ज्या नूडल्समध्ये खायला खूप छान लागतात. याच्यात आता 1 चमचा इथे मी रेड चिली सॉस टाकते आहे, 1 चमचा टोमॅटो केचप टाकायचा आहे, त्यानंतर ना 1 चमचा इथे डार्क सोया सॉस वापरते आहे मी. डार्क सोया सॉस नसेल तर नाही वापरलात ना तरी पण चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर ना याच्यामध्ये आता जे आपण वाफवलेले जे नूडल्स होते बाजरीच्या पिठाचे ते टाकून घेऊयात आणि याला फोर्कने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने वगैरे शक्यतो मिक्स करू नका, नाहीतर तुटू शकतात किंवा व्यवस्थित मिक्स होणार नाही. आता जर चिकटलेले आहेत एकमेकांना असं वाटलं तर तो व्यवस्थित थोडेसे मोकळे करून घ्यायचे आहेत आणि फोर्कने या पद्धतीने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी छान असे इव्हनली एकसारखे सगळीकडनं मिक्स होतात. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत आणि इथे वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. माझ्याकडे कांदापात नव्हती त्यामुळे इथे मी कोथिंबीर वापरलेली आहे, तुमच्याकडे असेल तर जरूर वापरा. तर मस्तपैकी वरून कोथिंबीर पेरलेली आहे आणि गरमागरम नूडल्स तयार झालेले आहेत. लहान मुलांची छोटी भूक असते संध्याकाळच्या वेळेस, 6च्या आसपास त्यांना भूक लागते, तर त्यावेळेस तुम्ही हे नूडल्स त्यांना बनवून देऊ शकता, जे अतिशय झटपट तयार होतात, फार वेळ लागत नाही. फटाफट पीठ घेतलं लगेचच तुम्ही याचे नूडल्स तयार करून घरच्या घरी भाज्या भरपूर असतात तर त्या तुम्ही टाकून हे नूडल्स बनवू शकता. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.